मुंबईतील कांदिवली येथील एका घटनेनं लोकांचा थरकाप उडालाय. पत्नी आणि मुलानं आत्महत्या केल्यानं हादरलेल्या, शोकव्याकुळ होऊन रडणाऱ्या पतीच्या चेहऱ्यावरचा खोटा बुरखा फाटलाय आणि त्या मृत्यूसाठी तोच जबाबदार असल्याचं समोर आलंय. एवढंच नव्हे तर ज्या मुलासाठी आणि पत्नीसाठी तो गळा काढून रडत होता त्यांनी आत्महत्या केली नाही तर त्या माणसानंच दोघांची क्रूरपणे हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कांदिवली पूर्वेतील या घटनेमुळे शहरातील नागरिक प्रचंड हादरले असून समतानगर पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. शिवशंकर दत्ता असं आरोपीचं नाव असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शिवशंकर हा कांदिवली पूर्व येथील समतानगर भागात नरसीपाड्यातील एका चाळीत पत्नी पुष्पा आणि मुलासह राहत होता. शिवशंकर हा व्यवसायानं टेम्पो चालक असून सोमवारी दुपारी तो घरी परत आला तेव्हा घराचा दरवाजा आतून बंद होता. बऱ्याच वेळा आवाज देऊनही पत्नीनं दरवाजा न उघडल्यानं आपण खिडकीतून डोकावून पाहिले तेव्हा पत्नी आणि मुलगा दोघेही गळफास घेतलेल्या अवस्थेत होते असा दावा त्यानं पोलिसांसमोर केला. दोघांच्याही मृत्यूनं तो अगदी शोकाकुल झाला. विरहामुळे रडत होता. सुरुवातीला आरोपीनं पोलिसांना सांगितले होते की सोमवारी दुपारी 12:30 वाजता तो घरी आला होता, पण दार ठोठावल्यानंतर जेव्हा पुष्पानं दार उघडलं नाही तेव्हा त्याला शंका होती. म्हणूनच स्थानिक रहिवाशांच्या मदतीनं त्यानं दरवाजा तोडला आणि आत प्रवेश केला आणि पत्नी आणि मुलानं लटकून आत्महत्या केल्याचं दिसलं. आई मुलाला अशा दोघांनाही लटकलेला पाहून स्थानिक रहिवाशांना आश्चर्य वाटलं. या प्रकरणी पोलिसांनी चौकशी सुरू केली. आरोपीचीही चौकशी केली, मात्र तांत्रिक पुरावा गोळा केला असता पोलिसांना संशय वाटला. त्यांनी आरोपीची कसून चौकशी केली असता धक्कादायक माहिती उघड झाली. त्याच्या पत्नी आणि मुलांना आत्महत्या केली नव्हती तर आरोपीनंच त्यांची हत्या केल्याचं उघड झालं. गेल्या एक वर्षांपासून शिवशंकर दत्ता हा कांदिवली येथील पत्नी आणि 8 वर्षांच्या मुलासह राहत होता. मात्र पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय शिवशंकर याला होता. त्याच संशयातून त्यानं पत्नीचा गळा दाबून तिची हत्या केली. मात्र वडिलांनी आपल्या आईला मारलं हे त्याच्या मुलानंही पाहिलं होतं. त्यामुळेच शिवशंकरनेच त्याच्या पोटच्या मुलाचीही हत्या केली. त्यानंतर त्यानं दोघांनीही आत्महत्या केल्याचा बनाव रचला. समतानगर पोलिसांच्या तपासात हा गुन्हा उघड झाला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणी अधिक तपास करण्यात येतोय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.